अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.
प्रकल्पाला दोन हजार दोन दोन कोटी बहात्तर लाखचा निधी उपलब्ध करून जी सर्वेक्षणासाठी परवानगी आणली, असे हे आपले मतदारसंघातले पानदेव बाबा, त्यांचं ओरिजिनल नाव बाबा आहे, पण आज तालुक्यात त्यांना पानदेव बाबा म्हणून काय पण पूर्ण धुळे जिल्ह्यात पानदेव बाबा म्हणून ते प्रसिद्ध झाले. खरं सांगायचं झालं, बाबा पहिल्या वेळेला याच अप्पर पुनदसाठी मेळावा घेण्यात आला. सर्वप्रथम या जुन्या निरपूरला. तेव्हापासून ही मंडळी, त्याच्यात पंत असो, अशोक काका असो, बाळासाहेब बिरारी असो, जुन्या निरपूरचे कडू अण्णा असो, खमताण्याचे पण हा श्यामा अण्णा असो, अशी बरीच ही सात आठ जणांची टीम होती. पण त्यांच्यातले बिचाऱ्यांचं नशीब कमी आहे म्हणावं की नशिबाची दोरी कमी, ते बरेच काही आपल्याला सोडून गेले, पण ते सुद्धा आज वरून बघत असतील. बराच हा तीस पस्तीस वर्षाचा काळ लोटल्यानंतर जसा रामाने जन्म घेतला, श्रीकृष्णाने जन्म घेतला, तसं हे चांगलं पुण्याईचं काम करण्यासाठी या पानदेव बाबांनी जन्म घेतला. आणि मागेच म्हटले, जसं माहेरवासी दिगंबर सर बोलले, खरं baglan पाहिलं तर बाबांचं हे माहेरच आहे. हे मूळचे पिंगळवाड्याचे आणि त्यामुळे माहेर खरंच माहेरी आलेले, त्यांनी माहेरचं भरपूर काम केलं. आणि दुसरी एक गोष्ट सांगायची, आता शेषराव पाटलांनी तुम्हाला असं सविस्तर सर्व प्रकल्पांची माहिती आज तुम्हाला डिक्लेअर केली. अहो हेच काय, ज्या वेळेला दोन हजार चौदाला तिकीट डिक्लेअर झालं, बाबांबरोबर आलो गावोगाव तुमच्याकडे सुद्धा आलो, बरेच मंडळींनी हेच सांगितलं, ना बाबा आम्हाला खरंच काही नको, डोंग नको, रस्ते नको, काही नको, प्यायला पाणी, आमच्या शेतीला पाणी मिळवून द्या, असा टाहो पूर्ण baglan तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी आणि माया बहिणांनी ज्या वेळेला बाबांजवळ सोडला, त्या वेळेला बाबा एकच म्हणत होते, गाडीत बसल्यानंतर तात्या फार तालुका पायात, पण baglan तालुका मी आजपर्यंत पाया नाही.
कारण पाण्याची किंमत जी ह्या तालुक्याला आहे, जी ओढ पाण्याची ह्या तालुक्याला आहे, मला कुठल्याही तालुक्यात बघायला मिळत नाही. पण बागलाणचा शेतकरी पाण्यासाठी तळमळणारा हा आमच्या माया बहिणी या सगळ्या माध्यमातून बाबांनी त्याच वेळेला एक खुणगाठ बांधली की या पूर्ण baglan तालुक्याला पाणीमय केल्याशिवाय राहणार नाही, प्रत्येक गावाला पिण्याचं पाणी दिल्याशिवाय राहणार नाही. एकशे बावीस गावांना नळ से जल नळाद्वारे पाणी या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या योजनेद्वारे आज एकशे बावीस गावांमध्ये नळातलं पाणी लोक पित आहेत. दुसरी एक गोष्ट, satana शहराचा पाणी प्रश्न, नागपूर शहरात शहराचा पाचगाव पाणी प्रश्न, या माणसाने इकडे तिकडे काही न बघता हे कसे प्रकल्प मार्गी लागले असतील, पण आमची आणि अशी खाजगीत आमची शेषराव डॉक्टर आमची चर्चा होते. खरंच बाबा पुण्य केलेलं तुम्हाला, जैसा राम बोले तैसा हनुमान चाले. जर रामाने सांगितलं कुठलं काम हे करतायत, बाबा निधी आणू शकतात, सगळं करू शकतात, अधिकाऱ्यांकडे जाऊ शकतात, पण जो जो कागदपत्रांचा पुरवठा असतो ते जमवावे लागतात, ते मार्गी लावून तिथपर्यंत पोहोचावे लागतात. तेच या रामाच्या हनुमानाने काम हे डॉक्टर शेषराव पाटलांनी केलेलं आहे. अशाच पद्धतीने काम करत असताना बंधूंनो, या baglan तालुक्यात इतके प्रकल्प पूर्ण झाले, कुठे काही कोणी आडकाठी आणली असेल, कुठे काही पाणी नीट जात नसेल, या माणसाने स्वतः त्या योजनेवर जाऊन पूर्ण पाठ फिरून कुठे काय अडचणी शोधून ते मार्गी लावणारा हा पाणीदार नेतृत्व आपले खासदार डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांचं कौतुक केलं तेवढं कमी आहे. तिकीट तिकीट मिळालेलंच, निवडून येणं हा एवढा तालुक्यात पाण्याचा ओघ आणल्यानंतर पूर्ण मतदारसंघात एवढं काम झाल्यानंतर नुसतं satana baglan तालुक्यात एकशे चाळीस गावांपर्यंत सगळ्यांचं पाणी पोचलं. एकशे बहात्तर गावांमधलं एकशे चाळीस गावांना पाणी पुरवठा योजना पोचल्या आणि पाटबंधाऱ्याद्वारे जाऊन पाणी जाऊन राहिले. तर या माणसाला या माणसाला कोणी मत देणार नाही असं होणार, विरोधक सुद्धा म्हणतात. त्या कंपूमध्ये तात्या राहतात आमचे, ते सुद्धा म्हणतात की जर कधी तिला सुभाष बाबाला जर तिकीट मिळलं, आम्ही सुद्धा सगळा पुन्हा पाठमागे शकत. असा हा विरोधकांनाही हवाहवासा वाटणारा हा माणूस आज आपल्याला दोन हजार चौदा पासून मिळाला आणि या तालुक्याचं कल्याण झालं, या तालुक्यांच्या स्वप्नपूर्ती झाल्या. या पाच वर्षात बरचसं अपूर्ण काम पूर्ण होईल आणि या महामानवाची एकच परत डोक्यात एकच प्रबळ इच्छा आहे, पुनः तो झाशी है, पुनः तो झाकी है, लेकिन नार पार अभी बाकी है. नार पारवर सुद्धा त्याच्यात तुम्हाला मी काम करून दाखवेल. एवढ्या महान छातीचा नेता आपल्याला मिळालेला आहे. या नेत्याचं कौतुक केलं तेवढं कमी आहे. अजून पुढचे कार्यक्रम आहेत म्हणून मला वेळ कमी देण्यात आलेला आहे. तरी सर्वांनी दोन हजार चोवीस ला तिकीट बाबांनाच राहणार आणि संजीव तात्यांनी सांगितल्यानुसार बाबा जरी नाही आले तरी नव्वद टक्के मतदान आपल्याला या बाबांच्या चरणी आपलं कमळाचं फूल अर्पण करायचंय. एवढं सगळ्या या आपल्या परिसरातल्या लोकांनी लक्षात ठेवावं आणि तेवढं कार्य आपण पूर्ण करावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय श्रीराम.
I News.